जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण श्रवणनिरूपण पाहतोय. दशक सातवा, समास नववा. जो साधक आत्मज्ञानाच्या वाटेवरती आहे त्याला अद्वैत निरूपणच आवडतं. ही गोष्ट समर्थ आपल्याला दाखल्यांनी समजावून सांगतायत. कालपर्यंत आपण अठरा ओव्या पाहिल्या. एकोणीसाव्या ओवीपासूनही समर्थ याच पद्धतीनं आपल्याला समजावून सांगतायत. तो भाग आता आपण पाहूया. समर्थ म्हणतायत, योगियांपुढे राहाण, परीक्षावंतापुढे पाषाण, पंडितांपुढे डफगाण शोभा न पवे. वेदज्ञापुढे जती, निस्पृहापुढे फळश्रुती, ज्ञानियांपुढे पोथी कोकशास्त्राची, ब्रह्मचर्यापुढे नाचणी, रासक्रीडा निरूपणी, राजहंसापुढे पाणी ठेविले जैसे. समजा एखाद्या योग्यापुढे एखाद्याच्या अंगात दैवत आणून त्याला बोलायला लावले किंवा जो रत्नपारखी आहे त्याच्यापुढे दगड आणून ठेवला किंवा एखाद्या पंडितापुढे पोवाडे कुणी गाऊ लागले तर ते शोभून दिसत नाही. वेदज्ञ माणसापुढं संन्यासी, निस्पृहापुढं सकाम ग्रंथांची फलश्रुती किंवा आत्मज्ञानी माणसापुढं कामशास्त्राची पोथी शोभत नाही. ब्रह्मचर्यापुढे नर्तकी अध्यात्मग्रंथांचं निरूपण चाललं असताना तिथं रासक्रीडेचं वर्णन किंवा राजहंसापुढं नुसतं पाणी आणून ठेवलं तर ते शोभून दिसत नाही. समर्थ दाखले देत आहेत. तैसे अंतर्निष्ठापुढे ठेविले शृंगारिक टिपडे, तेणे त्याचे कैसे घडे समाधान. तसं जो अंतर्निष्ठ आहे त्याच्यापुढं जर शृंगारिक चोपडं कुणी आणून ठेवली तर त्यानं त्याचं समाधान होणार नाही. रायास रंकाची आशा, तर्क सांगणे पियुषा, संन्यासाची ओवसा उच्चिष्ट चांडाळी, कर्मनिष्ठा वशीकरण पंचाक्षरी निरूपण, तेथे भंगे अंतःकरण सहजची त्याचे. एखाद्या रंकाला किंवा भिकाऱ्याला ज्या वस्तूची आशा असते त्याच वस्तूची आशा एखाद्या राजाला दाखवावी तर ते योग्य नाही. तसंच अमृताच्या समोर ताकाची प्रशंसा करणं किंवा एखाद्या संन्याशापुढं उच्चिष्ट चांडाळीच्या मंत्रानं अनुष्ठान करणं अयोग्य आहे. जो कर्मनिष्ठ आहे त्याच्यापुढं वशीकरणाचा ग्रंथ ठेवला अथवा ज्योतिषी असतो त्याच्यापुढं अध्यात्माचं निरूपण केलं तर साहजिकच ते नाराज होतात.
या सर्व दाखल्यांमधून परस्पर विरुद्ध गोष्टी समर्थ आपल्याला सांगतायत. त्यांना हे सुचवायचं आहे की जो विषयामध्ये बुडलेला आहे, जो बहिर्मुख आहे, जो इंद्रियाधीन आहे, वासनाधीन आहे, त्याचं लक्ष अद्वैत निरूपणामध्ये लागणार नाही. काय श्रवण करायचं हे समजून देण्यासाठी समर्थ आपल्याला हे दाखले देतात. ते अशासाठी कारण श्रवण करायचं आहे अद्वैतपर ग्रंथांचं, म्हणजे ज्या पद्धतीचं श्रवण करायचं आहे त्या मार्गावरती आधी आपण यायला पाहिजे. म्हणजे त्या पद्धतीचं श्रवण आपण करणार, त्या पद्धतीची आवड आपण धरणार. म्हणून परस्पर विरोधी गोष्टी सांगून दाखल्यांनी समर्थ हे आपल्याला पटवून देत आहेत. पुढं ते काय म्हणतात पहा. तैसे परमार्थिक जन तयास नसता आत्मज्ञान ग्रंथवाचिता समाधान होणार नाही. ज्याप्रमाणे आता आपण एकमेकांविरुद्ध असलेल्या गोष्टी पाहिल्या, तसंच जर परमार्थाची आवड असणारे लोक आहेत त्यांच्यापुढं ज्यात आत्मज्ञानाबद्दल निरूपण नाही असे ग्रंथ वाचले तर त्यांना समाधान मिळणार नाही. कारण अंतरामध्ये शोध आत्मज्ञानाचा सुरू आहे म्हणून जसा शोध आहे तशी आवड आहे आणि जशी आवड आहे तशी निवड आहे, म्हणून त्या पद्धतीचं श्रवण घडलं पाहिजे किंवा घडतं, असा हा परस्पर संबंध आहे. आता असो हे बोलणे, जयासी स्वहित करणे तेणे सदा विचरणे अद्वैत ग्रंथी. शेवटी महत्त्वाचा मुद्दा समर्थांनी पुन्हा एकदा सांगितला की हे सगळं बोलणं पुरे झालं. ज्याला आत्महित साधून घ्यायचं आहे त्यानं नेहमी अद्वैत ग्रंथांचंच श्रवण करावं, त्या ग्रंथांचाच अभ्यास करावा. gondavalekar maharaj दोन गोष्टी सांगतात. एक म्हणजे दासबोध, ज्ञानेश्वरी, गाथा, एकनाथी भागवत अशासारख्या ग्रंथांचंच परिशीलन करावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या वडिलांचं पत्र आपण जसं आस्थेनं वाचतो तसे हे ग्रंथ वाचावेत. म्हणजे दासबोध असा वाचावा जणू ते समर्थच आहेत, तेच आपल्याला उपदेश करत आहेत. ज्ञानेश्वरी अशी वाचावी की जणू माऊलीच ते आहेत आणि तेच आपल्याला उपदेश करत आहेत. हे अद्वैत ग्रंथ प्रत्यक्ष त्यांचंच स्वरूप आहे. gondavalekar maharaj आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतात आणि ती म्हणजे आपण शक्यतो मूळ ग्रंथच वाचावा. मूळ ग्रंथ आणि त्याचा लिहिलेला विस्तार किंवा त्याबद्दल लिहिलेली टीका, टिप्पणी, अनेक पुस्तके यात फरक आहे. श्री महाराज म्हणतात, लिहिणारा विस्तार करताना त्याच्या मनचं थोडं का होईना घालतोच. आपण मूळ ग्रंथच वाचावा.
या काही गोष्टी लक्षात ठेवून आणि अद्वैत निरूपण श्रवणाचा निश्चय करून साधकानं वाट चालत राहावी. समर्थ पुढे म्हणतात, आत्मज्ञानी एकचित्त तेणे पाहणे अद्वैत, एकांत स्थळी निवांत समाधान. महत्त्वाच्या गोष्टी समर्थ सांगतायत. साधनेसाठी त्यानं थोडंसं एकांतात जावं, लोकांपासून दूर, समाजापासून दूर जावं. तसं दूर जाऊन एकाग्र चित्तानं अद्वैत ग्रंथांचं वाचन, मनन वगैरे करावं, त्यांना समाधान निश्चित प्राप्त होईल असं ते म्हणतात. आता या उपदेशाकडं थोडं सूक्ष्मपणे पाहणं गरजेचं आहे. ज्या कुणाला आत्मज्ञान प्राप्ती आहे त्या सर्वांना आपला संसार, प्रपंच, घरदार सोडून जायला समर्थ सांगत नाही आहेत, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. यासाठी एकांत हा विषय समजून घ्यावा लागेल. कुठेतरी जाणं जिथं मनुष्यवस्ती नाही तो एकांत आहे खरा, पण हाच केवळ एकांत आहे असं मुळीच नाही. एक उदाहरण पाहूया. समजा आपल्या घरी काही नातेवाईक आलेले आहेत, मित्रमंडळी आलेली आहेत आणि घरामध्ये दंगा मस्ती वगैरे सुरू आहे. पण आपल्या ऑफिसमध्ये काहीतरी अडचण असल्यामुळं आपण त्या कामामध्ये व्यस्त आहोत. फोनवरती त्या संदर्भात बोलणं सुरू आहे. आता आपण नातेवाईकांमध्ये आहोत, मित्रपरिवारामध्ये आहोत, दंगामस्ती सुरू आहे, सर्व काही आपल्या भोवती सुरू आहे. पण आपल्या डोक्यात व्यवधान ऑफिसमध्ये जी अडचण सुरू आहे त्याबद्दलचं आहे. त्याबद्दलचंच बोलणं आपण फोनवरती पण करतोय. प्रसंगी आपला मित्र आपल्याला म्हणतोय सुद्धा की अरे आम्ही आलोय आणि तुझं काय फोनवरती चाललंय, जरा तो फोन बाजूला ठेव आणि आमच्यात ये. म्हणजे आपण असूनही नाही अशी परिस्थिती अनुभवतो. फक्त आपण प्रपंचातच हे खेळत राहतो. आपल्या मनाची जिथे धाव आहे ना तिकडे आपलं मन जात राहतं. त्या मनापाठोपाठ आपणही तिकडे जातो. आणखी एक उदाहरण सांगायचं झाल्यास, समजा आपल्याला क्रिकेटची मॅच अत्यंत आवडते. जेवायला बसलो आहे पण लक्ष क्रिकेटच्या मॅचमध्ये आहे. आता नेमकं मी काय खाल्लं हेही आपल्याला आठवत नाही, कारण तिकडे लक्षच असत नाही. लक्ष सगळं आहे क्रिकेटच्या मॅचमध्ये. म्हणजे देहानं जरी आपण जेवण करत असलो तरी आपण चित्तानं मनानं क्रिकेटच्या मॅचमध्ये गुंतून आहोत. याचा अर्थ असा की देह एका गोष्टीत गुंतलेला असेल तरीसुद्धा आपण दुसऱ्या ठिकाणी असू शकतो, आपल्या मनानं, आपल्या चित्तवृत्तीनं. याच अर्थानं आपण निवांत किंवा एकांत या विषयाकडं पाहूया.
आपल्याला प्रपंच आहे, प्रपंचातील कर्तव्य आहेत, संसार आहे, आपली नित्यकर्मे आहेत. सगळं काही करत असतानाच आपल्याला एकांतामध्ये शिरता येतं. समजा आपण ऑफिसला चाललो आहे किंवा परत येत आहे आणि आपली गाडी ट्रॅफिकमध्ये सापडली. आता ट्रॅफिकमध्ये तर आपण काही करू शकत नाही, गाडी अडकून आहे. वाट बघणे आणि हळूहळू इतरांबरोबर पुढे जात राहणे याशिवाय दुसरा पर्याय नाही. तर ही आपल्याला एकांताची संधीच आहे. अशा वेळी अंतर्मुख व्हावं. देह काम करेल, पण अंतर्मुख होऊन आपण नामाचं चिंतन करावं. जो सद्ग्रंथ वाचलेला आहे किंवा ऐकलेला आहे त्याबद्दलचं मनन सुरू ठेवावं. त्या काळापुरतं का होईना आपण एकांतात गेलो नाही का? एखादा विद्यार्थी आहे, महत्त्वाच्या परीक्षेला बसलेला आहे, तर तो सगळं करतो, जेवतो, खातो, पितो, आंघोळ वगैरे करतो, मित्रांशी नातेवाईकांशी बोलतो. पण आपली वेळ झाली अभ्यासाची की आपल्या ठरलेल्या ठिकाणी जातो आणि अभ्यास करतो. जर आपण अद्वैत ग्रंथांचं परिशीलन करणार आहे आणि आत्मज्ञानाच्या वाटेवरती वारंवार परीक्षेला बसणार आहे, तर हीच गोष्ट करायला आपल्याला काय अडचण आहे? वेळ मिळाला की तो वृथा न घालवता चिंतनामध्ये घालवावा. माऊली ज्ञानेश्वरीत काय सांगतायत किंवा आज gondavalekar महाराजांनी प्रवचनात काय सांगितलं याचं थोडं चिंतन मनन करावं. दासबोधामध्ये आज आपण काय वाचलं याचं थोडं चिंतन मनन करावं. वाचलं नसेल तर दासबोध उघडून वाचावा आणि मग थोडा काळ मनन करावं. या गोष्टी आपल्या साधनेला निश्चित पूरक ठरतात, ही गोष्ट समर्थ आपल्याला ठसवून सांगतायत. कुठेही आपला प्रपंच, घरदार, आपली कर्तव्य टाकून जाण्याची गरज नाही. आत्मस्वरूपाची प्रचिती घर बसल्या मिळू शकते हेच सर्व संतांनी आचरून दाखवलेलं आहे आणि इतकंच नाही, आचरून त्याचा उपदेश केलेला आहे. न लगे सायास जाणे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण, असं तुकाराम महाराज आत्मविश्वासानं सांगतात. गरज आहे आपल्यामध्येच आपल्याला शिरायची. आपला प्रपंचात देह गुंतेल तो गुंतू दे, त्याला प्रारब्धावरतीच सोडावं असं श्री महाराजही सांगतात. श्री महाराज म्हणतात, देह प्रारब्धावर सोडा, मन भगवंताकडे लावा. हे मन भगवंताकडे लावणं हीच एकांतात किंवा निवांत स्थळी जाण्याची युक्ती आहे. आत्मज्ञानी एकचित्त तेणे पाहणे अद्वैत, एकांत स्थळी निवांत समाधान.
अशा वेळीच आपल्याला समाधान मिळेल. आपले दिवसभराचे व्याप, त्या व्यापांसंबंधीचे विचार सगळे काही आपल्या डोक्यात थैमान घालत असतात. एक वेळ अशी येते की केवळ विचारचक्रेच डोक्यात सुरू असतात. अशा वेळी थोडा काळ त्यातून बाजूला जावं, आपलं मन त्यातून काढून अद्वैत ग्रंथांमध्ये लावावं. लक्षात घ्या, दासबोधातील शब्द ही समर्थांची वाणी आहे. ज्ञानेश्वरीतील शब्द ही माऊलींची वाणी आहे. एकनाथी भागवत ही नाथ महाराजांची वाणी आहे. संतांचे अभंग ही त्यांची वाणी आहे. त्यांची वाणी आहे या शब्दावरती इतका जोर देण्याचं कारण असं की त्या वाणीमध्ये त्यांची शक्ती, त्यांचं सामर्थ्य, त्यांचा अनुभव, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची कृपा लपलेली आहे. आपण जर त्या वाणीचं परिशीलन केलं, त्या शब्दांना नुसतं जरी वाचलं आणि हा भाव असेल की माऊली आपल्याला सांगतायत, समर्थ आपल्याला सांगतायत, तर ते शब्द निश्चित आपल्या अंतःकरणात उतरतात आणि त्यांचा परिणाम दाखवतात. अद्वैत ग्रंथांचं हेच सामर्थ्य समर्थ ओळखून आहेत, म्हणूनच ते अद्वैत ग्रंथाच्या श्रवणाचा आग्रह धरतात. पण नुसतं श्रवण करू नका, कधीतरी एकांतात जा, निवांत ठिकाणी जा आणि मग समाधानाला प्राप्त व्हा. बहुत प्रकारे पाहता ग्रंथ नाही अद्वैता परता, परमार्थास तत्वता तारूच की. अनेक दृष्टींनी विचार केला तर अद्वैत ग्रंथासारखा दुसरा ग्रंथ नाही असं म्हणावं लागेल, असं समर्थ म्हणतायत. परमार्थ करणाऱ्याला भवसागरातून तरून जाण्यासाठी ही जणू नावच आहे. समर्थांनी कळवळून आपल्याला सांगितलेलं आहे की ही ग्रंथांची कास तुम्ही सोडू नका. परमार्थ मार्गावरील वाटचाल ही सूक्ष्मातील आहे आणि अज्ञानातील आहे. जणू आपण डोळे मिटावेत आणि अंधारात चालत जावं, म्हणजे आहेही अंधार, शिवाय आपले डोळेही मिटलेले आहेत, असा हा परमार्थातील प्रवास आहे. त्यामुळं जागोजागी आपल्याला वाटाड्या लागतो, मार्गदर्शक लागतो, कुणीतरी आपलं बोट धरावं लागतं. बरं, आपल्याला सवय आहे अनुभवाच्या मार्गानं जायची, मी आणि मी म्हणजे हा देह या भावानं जगण्याची. त्यामुळं घडतं काय, परमार्थ मार्गावरील काही टप्प्यांवरती समजा अनुभव आले, कोणत्याही प्रकारचे असतील, तरी त्या ठिकाणी लगेच आपल्या मनात भ्रम निर्माण होतो की माझी प्रगती सुरू आहे, मला अनुभव आले, म्हणजे मी आता वेगळा, चार चौघांपेक्षा कोणीतरी श्रेष्ठ किंवा वेगळ्या वाटेवरचा, बाकीचे सगळे बिचारे, बाकीचे सगळे हीन दीन, मीच तो तेवढा काय योग्य वाटेवरचा.
एक ना दोन अनेक प्रकारचे अभिमान आपल्याला शिवू शकतात. अशावेळी आपल्याला जागेवर ठेवण्यासाठी अद्वैत ग्रंथ मदत करतात. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी, असं नामदेव महाराज कळवळून भगवंताला का सांगतात? कारण अध्यात्म साधनेच्या वाटेवरती अहंकाराची बाधा होतेच होते. नामदेव महाराज हे ओळखून आहेत म्हणून ते भगवंताला सांगतायत की माझ्या विष्णुदासांना, जे माझे आहेत, माझे म्हणजे मी ज्या मार्गावरून गेलो त्या मार्गावरून जाणारे, भगवत चिंतन करणारे, आत्मदर्शन आत्मज्ञान याचं ध्येय समोर ठेवलेले असे जे माझे आहेत त्यांना अहंकाराचा वारा लागू देऊ नकोस. अद्वैत ग्रंथ निरूपण श्रवण सुद्धा आपल्याला जमिनीवर राहायला मदत करतं, कारण तत्वज्ञानाविषयी, मुख्य आत्मज्ञानाविषयी त्यामध्ये विवरण असतं. मग त्यामध्ये अहंकार काय आहे, षड्रिपू काय आहेत, आपली वासना काय आहे, आपलं मन, चित्त, बुद्धी याची चाल काय आहे, देहबुद्धीमध्ये मायेमध्ये आपण कसे गुंतून आहोत याबद्दलचं विश्लेषण वारंवार येतं. त्यामुळे चुकूनही जरी अभिमान आत आला असेल, चोर वाटेनं आपल्याला त्यानं गाठला असेल, तरी तो हकलून लावता येतो. आणि मग साधक साधनेच्या वाटेवरती निरहंकार वृत्तीनं राहू शकतो. याच प्रकारे अद्वैत ग्रंथ आपल्याला साधनेची प्रेरणाही देतात, वारंवार आणि आणखी आणखी साधनेमध्ये बुडायला प्रवृत्त करतात. समर्थ म्हणतायत, इतर जे प्रापंचिक हास्य विनोद नवरसिक हित नव्हे ते पुस्तक परमार्थासी, जेणे परमार्थ वाढे अंगी अनुताप चढे, भक्ती साधन आवडे त्या नाव ग्रंथ. इतर अनेक प्रापंचिक ग्रंथ आहेत ज्यात हास्य विनोद वगैरे असतो किंवा शृंगारिक गोष्टी असतात, नवरसांनी परिपूर्ण काही ग्रंथ असतात. असे ग्रंथ परमार्थी माणसाला हितकारक नाहीत. ज्या ग्रंथांच्या योगे परमार्थात वाढ होते, अंतःकरणात अनुताप येतो, पश्चात्ताप वाढतो, भगवंताची भक्ती करण्याची आवड उत्पन्न होते, असे ग्रंथ खरे ग्रंथ म्हणावेत. हेच ग्रंथ पारमार्थिकाला उपयोगी आहेत. आपण अनंत वेळेला चुका करत आलेलो आहे. आजही आत्ताही आपल्या हातून चुका होत असतात. कशा बुवा? अहो, ज्यावेळी मी देह हा भाव आहे तीच खरी मोठी चूक आहे.
अध्यात्मपर, अद्वैतपर जे ग्रंथ आहेत ते या चुकांबद्दल अनुताप निर्माण करतात. आता या दासबोध श्रवणाचंच पहा. वेळोवेळी आपल्याला दासबोध सावध करतो, आपल्या चुका दाखवून देतो. अंतर्मुखता थोडी जरी असेल तरी आपल्याला अनुताप निश्चित होतो की आपण जे करतोय ते करता कामा नये. समर्थांना जे अपेक्षित आहे ते आपण केलं पाहिजे. प्रसंगी श्रवणातून हा भाव उत्पन्न झाला, श्रवण सुटलं आणि पुन्हा आपण प्रपंचात अडकलो की तो भाव निघून जातो. म्हणून तर समर्थ म्हणतायत की हे श्रवण पुन्हा पुन्हा गरजेचं आहे. पुन्हा ते श्रवण करावं म्हणजे पुन्हा अनुतापाची जाणीव होते, पुन्हा भगवत भक्तीचा भाव उदय पावतो. पुन्हा आपण प्रपंचात अडकू, पण पुन्हा श्रवणाकडे वळलो की पुन्हा तो भाव उद्दीपित होतो. असं वारंवार होऊ लागलं की आपल्याला या अद्वैत ग्रंथाच्या श्रवणातूनच साधनेची वाट सापडत जाते. आपला अनुताप आपल्याला साधनेकडे ढकलतो. मग साधनेबरोबर श्रवण सुरू आहेच. या दोन्ही गोष्टी आपल्यामध्ये भक्ती उत्पन्न करतात. हे ज्या ग्रंथांमधून घडतं तेच ग्रंथ पारमार्थिकाला उपयोगी आहेत हे समर्थ निक्षून सांगतायत. बाकीचे प्रापंचिक ग्रंथ ज्यामध्ये हास्यविनोद, नवरस, शृंगार वगैरे आहेत ते आपल्या कामाचे नाहीत. जेणे परमार्थ वाढे, अंगी अनुताप चढे, भक्ती साधन आवडे, त्या नाव ग्रंथ. हा विषय आणखी विस्तृतपणे समर्थांनी पुढे मांडलेला आहे. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.